नमस्कार, माझे नाव अभिजित माने, राहणार मारापूर, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. माझा मोबाईल नंबर एक्क्याऐंशी ब्याऐंशी चौऱ्याण्णव एकोणचाळीस एकोणचाळीस. मी धनश्री क्रॉप सोल्युशनचे सर्व प्रोडक्ट वापरले आहे. तरी ड्रीममधून पहिल्यांदा इंटॅक आणि हुमिस्टॉर वापरले, परत चौदा अठ्ठेचाळीस वापरले, हायड्रोस्पीड वापरले, झिरो चाळीस सदतीस वापरले, झिरो नऊ शेहेचाळीसही वापरलेला आहे. वरून स्प्रेसाठी पहिल्यांदा घड झिरो नये म्हणून झिरो नऊ शेहेचाळीस आणि फिलग्रीन वापरले. परत आलगी वापरलेला, आलगीन कॉम्बी वापरले, स्प्रे घेतला होता शेंडावाडीसाठी. अं, <clears throat> परत जे सोबत किकॉन आणि केल्प वापरलेलं होतं. आणि परत घडकडगा येऊ नये म्हणून क- कवर आणि बोरो सुद्धा स्प्रे घेतलेला होता. अं, तुम्ही हा रिझल्ट कोलार पोटॅश सुद्धा वापरलेलं होतं, तरी हा तुम्ही रिझल्ट पाहू शकता. असे सर्व शेतकऱ्यांना हे प्रोडक्ट सर्वांनी वापरावे अशी माझी नम्र विनंती. धन्यवाद.